नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे बुधवार आणि आज आहे माझा चौथा paper. तर मी निघालो आहे कॉलेजला. paper थोडे उशिराच असतात म्हणून निघालो आहे. तर आज भरपूर दिवसांनी ब्लॉग करतो आहे परत. तर मध्ये जरा विषय असा होतो आहे की paper असल्यामुळे ब्लॉग करायला भेटत नाहीत. तर चला आता मी निघालो आहे कॉलेजला आणि आता रस्त्यात जातो, बघूया मित्र येतोय, मित्र भेटल्यावर भेटतो तुम्हाला. तर चला जाऊया. तर मित्रांनो, मी आलो आहे बाजार सोडून पुढे मित्रासोबत, आताच आला आहे आणि आम्ही आता थोडंसं खायला घेतलं इथे आणि आता निघालो आहे. विषय असा आहे की आजचा आहे चौथा paper आणि सगळ्यांची फाटलेली आहे, याची पण फाटली, हा पाठ करतोय पण माझा काय पाठ नाही होत, मी बघून लिहितोय दुसऱ्यातला. तर बघू आता पास होतोय की नाही ते आपल्याला रिझल्टलाच कळेल. आता चालू आहे आपला दुसरा सेमिस्टर, त्यानंतर येईल तिसरा, तिसऱ्यानंतर मग चौथा सेमिस्टर, त्याच्यानंतर आपला एंड होणार कॉलेजचा. तर चला अजून भरपूर वर्ष आहेत, दोन वर्ष आहेत, तिथपर्यंत आपण मजा करून घेऊया. आणि आम्ही आता निघालो कॉलेजला, बघूया त्याच्यानंतर काय होतंय. तर चला आता पुढे अजून दोघं तिघं जण भेटतील, तिथपर्यंत आपण तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये आमच्यासोबतच राहा. चला
स्वतःच आपल्याला आतमधलं काय पण घुसपडू शकतो.
मला पॉइंटला तर मार्क असतात पहिलं या.
हा, मी म्हणजे मला ह्या paper चा काय पडला नाही, ओईचा आणि येईल तेव्हा दाखवला आणि बस झाला. त्यात रिसेंट
ओई परत ते फार्म अकाउंटिंग.
तर मित्रांनो आता निघालो आहे paper ला बसायला आणि हॉल तिकीट वगैरे घेतो आहे. तर चला आता जाऊया paper ला बसायला, मग तुम्हाला नंतर परत भेटतो. चला
याला एकच एकच प्रश्न आहे ना, एकदाच वाचून घ्यायचा एक पॉईंट पुढचा असेल तो, आणि आप- आणि लिहायचा जायचा नाही आठवलं की आपल्या मनात लिहायचं, काहीतरी ठोकायचं त्याच्यात.
कॉलेजचा ड्रॉप ए कॉलेजचा ड्रॉप. मी काय म्हणतो, कॉलेजचा ड्रॉप लागणार आहे, ते व्हिडिओ काढून ठेवतोय बघायला.
तर मित्रांनो paper संपलाय, आता वर्गातून बाहेर पडलोय आणि निघालो रस्त्यावर आहे पोरं आहेत सोबत. paper झाला, लिहिला कसा बसा, पास होऊन माहीत नाही, बघू झालो तर झालो, नाही तर काय पुढच्या वर्षी ड्रॉप डायरेक्ट. तर आता निघालो घरी, त्यानंतर डायरेक्ट कामावर जाणार. तर चला आता मी निघतो, पोरं आहेत सोबत, बोलत बोलत खाली जाऊ. चला.
तर मित्रांनो, आता झाले दुपार दोन वाजलेत आणि मी आलो आहे घरी. विषय असा झाला की डायरेक्ट का कॉलेजवरून डायरेक्ट कामावर गेलो, म्हणून मध्ये काही व्हिडिओ करायला भेटला नाही आणि आता डायरेक्ट घरी आलो आहे. आता जेवणार वगैरे आणि परत मग एक अर्ध्या तासाने परत निघणार. तर चला मी आता जातो जेवायला आणि त्यानंतर मग परत निघताना भेटेन तुम्हाला. चला जाऊया जेवायला. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे माझं आणि आता खाली आलो, गाडीवर बसलो आहे आणि आता निघालो आहे कामावर परत. तर चला, एक वीस बावीस दिवसांनी आपल्याला एक सरप्राईज भेटणार आहे. तो सरप्राईज मी एक दोन तीन दिवसांनी सांगेनच तुम्हाला. तर आता पुरतं राहू दे, आपण ते पुढे सांगूच. तर चला मी आता निघतो कामावर आणि आता काय मध्ये फोन यूज करायला जास्त भेटणार नाही, आता डायरेक्ट रात्री येऊ. तर जेव्हा रात्री येईन तेव्हाच भेटतो तुम्हाला. तर चला.
तर मित्रांनो, मी आत्ताच जस्ट आलो आहे कामावरून आणि कंटाळा आला होता. आणि विषय असा झाला की रेकॉर्डिंग करताना व्हॉईसचा जरा प्रॉब्लेम झाला, म्हणून व्हॉईस ओव्हर द्यायला लागतो आहे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आज काय होतं ते दाखवलं आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर चला आता मी जातो घरी, माझा आटपतो आणि मग झोपणार. तर चला हा व्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. बाय.